काय अ, रेणुका मातेचं काय?
कसं आहे, पवित्र महिन्यामध्ये हे जे मंदिर आहे याचा पूर्ण प्राणप्रतिष्ठा सोहळा अंबाबाईचा आज संपन्न होत आहे. मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. मंदिराचं पाच वर्षापूर्वी जीर्णोद्धारासाठी काम बांधकामासाठी हे मंदिर काढलं होतं, तर आज ते संपूर्ण आज गेलेले आहे आणि आज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इथं पुनर्प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तसं मंदिराची स्थापना एकोणीसशे शहाण्णव साली झालेली आहे. मोठे महाराज योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज यांच्या हातून ही स्थापना झालेली आहे. त्यांचेच चिरंजीव सद्गुरू आप्पा महाराज त्या गादीवरती आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार आजपर्यंत जो काही मंदिराची देखरेख आहे, जे काही कार्यक्रम होतात तर त्यांच्या आज्ञेनुसार होतात. तर पूर्ववत पत्र्याचं मंदिर होतं, भिंती होत्या. पाच वर्षानंतर भक्तांच्या सगळ्या सहकार्याने हे मंदिर आज इथं उभं झालेलं आहे पाच वर्षामध्ये. आणि आज पवित्र महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये भगवती रेणुका मातेची इथं प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. रेणुका मातेसोबत खाली महादेव आहे, पांडुरंग आहे, म्हणजे हरिहरेश्वर म्हणतात त्याला, आणि भै कालभैरव आणि वीर हनुमान महाराज यांची सुद्धा आज इथं स्थापना झालेली आहे.
सकाळून अ, कोणाच्या हाताने इथं अ, विशेष प्रमुख उपस्थिती कोणाची होती?
विशेष म्हणजे काशीचे पंडित पुराणिक शास्त्री म्हणून होते, त्यांच्या हातून उप इथं झाले. आणि सद्गुरू आप्पा महाराज यांच्या हातून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली.
सकाळपासून किती अ, भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला आणि आज अ, महाप्रसाद वगैरे काही?
कमीत कमी एक दोन तीन हजार लोक सकाळपासून येऊन गेलेले आहेत. असं अन्नदान पण चालू आहे.
भक्तांना या निमित्ताने आपण काय आवाहन करणार?
भक्तांना या निमित्ताने आहे की भगवतीचं मंदिर इथं स्थापन झालेलं आहे, भगवतीचं इथं निर्माण झालेलं आहे. दर्शनासाठी, आशीर्वादासाठी, दर्शनासाठी येऊन आशीर्वाद घेऊन जावा.
आपलं नाव?
अनिरुद्ध.
जय जगदंब. आज इथे हरिहर सद्गुरू शक्तीपीठ रेणुकामाता मंदिर बीड बायपास रोड इथे आज पुनर्प्राण प्रतिष्ठा भगवती कुलस्वामिनी रेणुका मातेची झालेली आहे. सर्वांना आता नवरात्रामध्ये इथे दर्शनाचा आनंद घेता येणार आहे. सर्व महिला वर्ग सुद्धा घरी आपला अंबाबाईचा फोटो ठेवून पूजा वगैरे करू शकतात आणि दर मंगळवार, दर शुक्रवार इथे दर पौर्णिमेला ओटी भरायला आणि दर्शनाचा लाभ घेऊ शकतात.
योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज यांचं स्वप्नपूर्ती असलेलं हे मंदिर आज श्रावण महिना श्रावणाच्या सोमवारी सर्व भक्त मंडळींना दर्शनासाठी खुले झाले आहे. सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा, भगवतीची सेवा करावी आणि भगवतीचा कृपा आशीर्वाद आपल्या संसारामध्ये आपल्या आरोग्यासाठी मिळवावा. जय
अजून काय काय अ, मंदिराचे विशेष कार्यक्रम घेण्यात आले आज?
गेल्या पाच दिवसापासून मंदिराचा कार्यक्रम सुरू आहे. त्यामध्ये मूर्ती घडवताना जो दोष लागतो त्याचा दोष लागू नये आणि मूर्तींना जो त्रास झाला असेल त्याची क्षमा अपराध मागण्यासाठी देवाचा कुटीर होम नावाचा यज्ञ झाला. त्यानंतर देवांचे वेगवेगळे न्यास झाले, नवीन वास्तूची वास्तुशांती करण्यात आली आणि मग भगवतीची इथे आवाहन करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौभाग्यवती अनुरमा अनिरुद्ध जोशी.
कार्यक्रम घेण्यात आला.
हे बघा, या मंदिराची जी स्थापना आहे ती एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झालेली आहे आणि त्यावेळेस आमचे जे मोठे महाराज होते अण्णा महाराज म्हणजे योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज, हे तीर्थक्षेत्र सोनई ते माहूरगड पायी प्रवास करत असताना ते या ठिकाणी त्यांनी वास्तव्याला राहायचे आणि इथं वास्तव्याला राहत असताना या छत्रपती संभाजीनगरमधील सर्व शिष्यवर्गांनी त्यांना एक आग्रह केला की सोनई ठिकाणी जसं तुमचं मंदिर आहे त्याच प्रमाणातलं मंदिर इथे छत्रपती संभाजीनगरलाही झालं पाहिजे. आणि त्या आग्रहास्तव महाराजांनी एका पर्णकुटीमध्ये इथे रेणुका मातेची एक स्थापना केली आणि त्याची उपासना सुरुवात केली. आणि ती उपासना चालू असताना महाराजांचं एक म्हणजे व्रत होतं की आपल्या आश्रमामध्ये आपल्या कुटीमध्ये जो कोणी येईल तो निर्मुखी कधी जाणार नाही. आणि ते व्रत त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत सातत्याने ते जोपासलं आणि त्या ते जोपासल्या म्हणजे जोपासलं त्याच्यानंतर त्यांच्या गादीवर त्यांच्या स्थानी परमपूज्य अप्पा महाराज यांनी ते विराजमान झाले त्यांच्या गादीवर. आणि त्या तेव्हापासूनही मा अप्पा महाराजांनी तेच व्रत आजपर्यंत म्हणजे अन्नदान सेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे. आणि या ठिकाणी गुरुपौर्णिमा असेल, नवरात्र असेल, असे आमच्याकडे चार नवरात्र होता ते त्यावेळेसही नऊ दिवस असाच अन्नदानाचा सोहळा चालू असतो. आणि ते जे छोटंसं मंदिर होतं ते मंदिराची स्वरूप व्याप्ती नंतर भक्तगणांच्या आग्रहास्तव ती मोठी करण्याचा महाराजांनी निश्चय केला आणि त्याच्यामध्ये एवढं मोठं आज मंदिर साकारलं गेलं आहे. एकतीस तारखेपासून ते आज चार तारखेपर्यंत साधारणतः वीस हजार लोकांनी इथं अन्नदानाचा उपभोग घेतलेला आहे. आणि अन्नदान देत असताना महाराजांनी सांगितलेलं आहे की प्रसाद हा म्हणजे ज्याला प्रसाद दिला तो तृप्त झाला पाहिजे, असं महाराजांचं एक आम्हाला म्हणजे सांगणं होतं आणि ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आजही सकाळपासून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आज सकाळी सोमवार होता, तर सकाळी फराळाचा जो कार्यक्रम होता साधारणतः याच्यामध्ये एक क्विंटल साबुदाणा याचा फराळाचं आपण वितरण केलं आणि आतापर्यंत साधारणतः या क्षणापर्यंत तीन हजार लोकांनी अन्नदान घेतलेलं आहे. आणि हे अन्नदान रात्री नऊ वाजेपर्यंत आमच्या साधारणतः पाच हजाराचा आजचा संकल्प आहे अन्नदान करण्याचा.
आपलं नाव?
आपलं नाव सांगा. मी श्री कचरू जाधव, एक सेवक आहे महाराजांचा. क्रिकेटर्सनी माझं नाव आहे आणि माझा नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर दोनशे तीस नऊशे बारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.